नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया फिश थाळी. फिश थाळीमध्ये आज आपण हलवा फिश फ्राय बनवणार आहोत आणि हलवा फिश मसाला बनवणार आहोत. इथं 1 किलो मी हलवा फिश घेतलेला आहे. स्वच्छ धुवून हळद, मीठ आणि लिंबाच्या रसामध्ये मॅरिनेट केला. अर्ध्या तासासाठी आपण हा फिश मॅरिनेट करून ठेवला होता. आता फिश फ्रायची तयारी करूया. एक अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे मी, मीठ चवीनुसार तुम्ही घ्या. 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली. हे पहा, छान असा हा फिश चवीला होतो. जो आपण कांदा लसूण मसाला वापरतोय त्याच्यामुळे याला फार छान चव येते. 2 चमचे आलं लसूण पेस्ट घेतली आणि हा जो संपूर्ण मसाला आहे हा छानपैकी आपल्याला प्रत्येक फिशच्या पीसला लावून ठेवायचा आहे. दाखवते मी तुम्हाला. प्रत्येक फिशच्या पीसला आपला कांदा लसूण मसाला, आलं लसूण पेस्ट, लाल मिरची पावडर छानपैकी असं व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आपल्याला. या मसाल्याचं कोटिंग फिशला व्यवस्थित व्हायला पाहिजे. फिश करीच्या रेसिपीज माझ्या भरपूर आहेत चॅनलवरती मंडळी, तुम्हाला पाहायच्या असतील तर चॅनलवर पहा. फार छान फिश करीच्या रेसिपीज आहेत. हे पहा, भिगवण फिश थाळी माझी एक आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण फिश करी कशा प्रकारे करायची ते मी दाखवलेलं आहे. आणि हे पहा, छान असं प्रत्येक पीसला हा आपला मसाला लागायला पाहिजे, तेव्हा हा जो फिश फ्राय आपण बनवणार अप्रतिम चवीचा होतो. आता याला आपण बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ लावून घ्यायचं. बारीक रवा लावला तरी तुम्ही चालेल, पण इथं मी एक 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ आणि जसं लागेल तसं बेसन पीठ लावणार आहे. एक छोटी अर्धी वाटी बेसन पीठ आपल्याला लावायचं आणि तांदळाचं पीठ एक 2 ते 3 चमचे लावायचं आणि त्याच्यामध्ये हा फिश आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. पण कांदा लसूण मसाल्याने ह्या फिशला फार छान चव येते. हे पहा, आता तव्यावरती मी तेल घेतलं आणि तेलामध्ये हा पूर्ण फिश आता फ्राय करून घेतोय आपण. तांदळाचं पीठ लावून झालं, बेसन पीठ लावून झालं. माझा व्हिडिओ स्किप झाला पण सांगते मी तुम्हाला. बेसन पीठ तांदळाचं पीठ लावून तव्यामध्ये तेल घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये फिश आपल्याला फ्राय करून घ्यायचे. अप्रतिम चवीचा हा फिश होतो. कांदा लसूण मसाल्यामुळे याला फार छान चव येते. अगदी गावरान चवीचं हे फिश होतं. आता फिश फ्राय करून झालाय, आपण फिश मसाला करून घेऊया. फिश मसाला थोडी नवीन रेसिपी आहे, करून पहा तुम्ही, अप्रतिम चवीची ही रेसिपी ही होते. हे पहा, छान असे फिश एकदम कडक आणि कुरकुरीत होतात फिश हे. हे पहा, फार छान चवीचा झालेला आहे हा.
आता फिश मसाल्यासाठी इथं अर्धा चमचा गरम मसाला घेतला, 1 चमचा घरगुती मसाला घेतला, 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतला, 1 चमचा धणे जिरे पावडर घेतली. हे आणि हे मसाले आता काढून घेतलेत आपण फिश मसाल्यासाठी. आता कढईमध्ये तेल गरम केलं, त्याच्यामध्ये एक छोटासा कांदा बारीक चिरलेला छान लाल होईपर्यंत परतून घेतला. 1 चमचा आलं लसूण पेस्ट परतली. खमंग असा आलं लसूण पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची. आलं लसूण पेस्ट कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये एक छोटी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे मी, हे खोबरं घेऊया. हे खोबरंही आपल्याला या छान असं खमंग परतून घ्यायचं. हे पहा, आणि ह्या मसाल्यामध्ये जेव्हा तुम्ही फिश मसाला बनवाल, अप्रतिम चवीचा हा फिश मसाला होतो. भाकरी चपाती फार छान लागते याच्याबरोबर. आता हे जे पावडर मसाले मी काढून ठेवले होते ते मसाले तेलामध्ये घेऊया आणि छान असा खमंग हा सगळा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी ही कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी. अप्रतिम चवीचा कांदा लसूण मसाल्यामुळे हा फिश मसाला जो आहे आपण बनवतोय रेसिपी छान चवीची होते. चवीनुसार मीठ घेऊया आणि छान असा हा मसाला परतून झाला की त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडंसं पाणी घेऊन आपण हा पुन्हा एकदा परतून घेऊया. हे पहा, आता तुम्हाला इथं पाण्याचं प्रमाण थोडं जास्ती ठेवायचं असेल तर थोडंसं जास्ती ठेवू शकता, पण मी फिश मसाला करते म्हणजे ह्या मसाल्यामध्ये आता मला फिश करून घ्यायचं आहे. तर चपातीबरोबर भाकरीबरोबर आपण जशी फिश फ्राय खातो किंवा सुकी भाजी वगैरे खातो तशा प्रकारे हा फिश मसाला होतो. आणि हा पहा, सगळे फिशचे पीस टाकले मी आणि जास्ती असं उलटण्याने खालीवर करू नका, फक्त थोडासा मसाला त्या फिशला लागायला पाहिजे अशा प्रकारे. हे पहा, अशा प्रकारे हे थोडंसं खालीवरती हे फिशचे पीस आपल्याला त्या मसाल्यामध्ये करून घ्यायचे. पाणी जास्ती घालू नका, पाणी जर घातलं तुम्ही तर हे पातळ होईल. आपल्याला मसाल्यामध्ये फिश शिजवून घ्यायचा आहे हा. आणि हे पहा, झाकण ठेवूया. एक 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं. तसा फिश आपला पटकन शिजतो, वेळ लागत नाही. आणि अशा प्रकारे fish masala, fish fry, fish थाळी आपली तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.